हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
तरी दुसरा येईल हे जरी नाही काल,
हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल हे जरी नाही काल.
हो सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
हो एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
हो पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
म्हणून तर संत म्हणतात आता तरी सावध व्हा, आपलं नुकसान करू देऊ नका. या जन्माचं मूळ काय, जन्माचे मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घ्यावा. मग त्या देवी माते पुढे प्रार्थना करा, त्या भवानी आई पुढे प्रार्थना करा की माझं मन तुझ्यामध्ये लागलं पाहिजे. याच्यासाठी काय कर, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव गे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव गे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपू दे त्याला, तिकडच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव गे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव गे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आता सासरा म्हणजे आपल्या पतिदेवाचे वडील नाही बरं का. तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सारा, अरे मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या पायी.
या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. तू म्हणशील बायको पोर ही तुझ्या मागची चोर, अरे मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो सटाई टाई या संसारा पायी.
या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी.
अहो संत म्हणतात याच्यासाठी रडून काही फायदा नाही बेटा, कारण नाही रे नाही कुणाचे कोणी. इथं जोपर्यंत जीवन आहे, जोपर्यंत या शरीरामध्ये राम आहे तोपर्यंत सगळे. एकदा वर गेल्याच्या नंतर काय नाही, मग काय राहणार आहे? फक्त आपली कीर्ती. म्हणून मरावे परी कीर्ती रूपी उरावे. आपली कीर्ती जिवंत राहिली पाहिजे यासाठी आपल्या मुलाबाळांना चांगली संस्कार द्या, आपल्या मुलाबाळांना चांगली शिकवण द्या. कारण फक्त पैसा कमावून मनुष्य जिवंत राहू शकत नाही. जिवंत राहायचं असेल तर एक सुसंस्कृत व्हा, समाजासाठी असं कार्य करा की समाजाने आपल्याला आठवण ठेवलं पाहिजे. नाहीतर आपल्या मुलाबाळांना असं शिकवण द्या की आपल्या मुलाबाळांच्या नुसार आपण जिवंत राहिलो पाहिजे. आणि एवढं सांगून जर एखादा व्यक्ती ऐकत नसेल, जाऊ दे बाबा मी माझं जीवन आहे तसं जगतो, तर संत म्हणतात यात नुकसान कुणाचं? हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
हे जरी नाही काल, तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हो सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
हो पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
म्हणून तर संत म्हणतात, आता तरी सावध व्हा, आपलं नुकसान करू देऊ नका. या जन्माचं मूळ काय? जन्माचे मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घ्यावा. मग त्या देवी माते पुढे प्रार्थना करा, त्या भवानी आई पुढे प्रार्थना करा की माझं मन तुझ्यामध्ये लागलं पाहिजे. याच्यासाठी काय कर, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपू दे त्याला, तिकडच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आता सासरा म्हणजे आपल्या पतिदेवाचे वडील नाही बरं का, नाही तर उद्यापासून सुरू होईल सासरा माझा गावी गेला तिकडं खपू दे त्याला, असं होता कामा नाही. सासरा म्हणजे कोण? महाराज म्हणतात, हे भवानी, या माझी देवबुद्धी जागृत झाल्यामुळं या मनामध्ये जो अहंकार नावाचा सासरा राहत होता ना, तो थोड्या वेळासाठी बाहेर गेलेला आहे, त्याला परत येऊ देऊ नको. तो जर परत आला तर माझं मन तुझ्यामध्ये लागणार नाही. माया नावाची जी माझी सासू आहे तिला काय कर, ती खूप त्रास देते, तिला सुद्धा तिकडंच खपू दे, तिला रिटर्न परत माझ्याकडे येऊ देऊ नको. अशा प्रकारे त्यांनी एक एक मागणी मागण्यापेक्षा प्रत्येक एका एका नात्याला एका एका मोहबंधनाचं नाव सांगून म्हणतात काय, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आणि म्हणून इथं संत म्हणतात, आता तरी जागे व्हा. हात लावून नशिबाला का रडतो.
ठाई ठाई या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. इथं रडत बसू नका. आता तरी सर्व जागे व्हा आणि प्रत्येकाने त्या भगवंताचं नामस्मरण करायचे. सर्वांचे 2 मिनिट हातवर टाळी आणि प्रत्येकाने त्या भगवंताला आवाज द्यायचा आहे, देवा धाव माझ्यासाठी. मग काय म्हणायचंय? ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये,
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
निधळावरी करा, निधळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
प्रत्येकाने भगवंताचं नाम घ्यायचंय. आपल्या संस्कृतीबद्दल आपल्या मुलाबाळांना सुद्धा शिकवा, नाहीतर एक दिवस असं येईल की आपलीच लेकरं आपल्याला विचारतील, ही तुझी धन दौलत शेतीवाडी बंगला माडी, सारे राहील येते तुझ्या आवडीची मोटार गाडी, धनलोभी दुनियेचा, धनलोभी दुनियेचा, नको भरवसा करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. महाराज म्हणतात इथं किती आपण स्वतःसाठी करून ठेवा, अहो वर घेऊन जाऊ शकतो का नाही? मग कमवायचं नाही असा विषय नाही बरं का. कमवू आपण जोडून या धन, उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. आज तुम्ही बघा कैलासवासी पांडुरंग उगले यांना जाऊन आज जवळपास 5 वर्षे, 5वं पुण्यस्मरण आहे, पण तरी सुद्धा त्यांनी म्हणतात ना काय कमावून गेला, काय घेऊन गेला, तर विचार करा, येताना खाली हात आले पण जाताना इथं त्यांच्या 5व्या पुण्यस्मरणात सुद्धा एवढी पब्लिक जमा आहे, हे त्यांनी काय कमावून गेले याचं उदाहरण आहे महाराज. म्हणून येताना काय चांगलं कर्म करा, हेच आपण वर सुद्धा घेऊन जाऊ शकतो. आपल्या मुलाबाळांना चांगल्या कामाला सुद्धा त्यांनी लावलेले आहे. त्यांचा एक एक मुलगा चांगला बिझनेसमॅन सुद्धा आहे, चांगलं कमावतात सुद्धा, आणि कमावता कमावता ते म्हणतात ना माणसानं खूप उंच भरारी घ्यावी.
पण जमिनीवर यायचं विसरायचं नसतं. मातृभूमीला विसरलेले नाहीत. एवढे पैसे कमवलेत, एवढी धनदौलत कमवली. संत म्हणतात धनदौलत कमवू नका असा विषय नाही हो, पण किती कमवलं तरी आपल्याला आपले आई वडील जर विसरून जात असेल तर त्या धनदौलतीला काही अर्थ येत नाही. आज त्यांच्याकडे एवढी धनसंपत्ती आहे, ज्यांच्याकडे काही नाही त्यांनी आठवण ठेवलं ठीक आहे, पण एवढं सगळं वैभव असून सुद्धा आपल्या आई वडिलांना आठवण ठेवणं. आणि आमची दीदीचं नाव काय आपल्या? हा, अनुजा. त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर सर्वजण दर्शन घ्यायला येतात. म्हणजे वेल एज्युकेटेड, शिक्षणसुद्धा चालू आहे, पण शिक्षणासोबत संस्कारसुद्धा त्या परिवाराने आपल्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारे दिलेले आहेत. म्हणजे विषय काय, पैसा कमवू नका हा विषय नाही, पण तो कमावता कमावता आपण आपली संस्कृती विसरू नये हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण आपल्या मुलाबाळांना समोर शिकवायला पाहिजे. कारण education is not just a name of any degree or certificate that can be shown to others as a proof. नुसतं लोकांना दाखवण्याकरता घेतलेल्या डिग्र्या म्हणजे शिक्षण नसतं. Our degree just a piece of a paper, फक्त कागदाचा तुकडे आहे आपली डिग्री, दुसरं काही नाही. Our real education is seen in our behaviour with others in a real life. प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण कुणासोबत कशा प्रकारे वागतो यावरून ठरतं how well educated we are, आपण किती सुशिक्षित आहोत. मोठं चांगलं शिक्षण घेतोय आणि शिक्षण घेऊन आपल्याला आपल्या वडील धाड्यांसमोर जर झुकायची लाज वाटत असेल, आपल्या आईवडिलांची सेवा करायची लाज वाटत असेल, तर यापेक्षा न शिकलेले हजार पटीनं आपल्यापेक्षा बरे आहेत. मग तशा प्रकारे जसं उगले परिवाराने स्वतःच्या मुलाबाळांना शिक्षण दिले, शिक्षणासोबत संस्कार सुद्धा दिले, ते सुद्धा द्यायला पाहिजे. पैसा कमवा, धनदौलत कमवा, पण ते वर घेऊन जाऊ शकत नाही. मग वर काय येणार आहे? मरावे परी कीर्ती रूपी उरावे गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. शेवटी आपली कीर्ती मागं राहते. मग ही कीर्ती कमवायची आहे आपल्याला. पैसा तर कमवा, पण त्यासोबत दान धर्म करून चांगले संस्कार देऊन कीर्ती सुद्धा कमवायला पाहिजे. कारण हे जे धनदौलत आपण कमावतोय, नुसतं या भरोशावर आपलं नाव राहील असं जर वाटत असेल तर लक्षात घ्या, संत म्हणतात तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार, अरे मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार, मेल्यावरती आपलं घर बाहेर. तू म्हणशील बायको पोर ही तुझ्या मागची चोर, अरे मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो सटाई टाई या संसारा पायी.
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
अहो संत म्हणतात याच्यासाठी रडून काही फायदा नाही बेटा, कारण नाही रे नाही कुणाचे कोणी. इथं जोपर्यंत जीवन आहे, जोपर्यंत या शरीरामध्ये राम आहे तोपर्यंत सगळे. एकदा वर गेल्याच्या नंतर काय नाही, मग काय राहणार आहे? फक्त आपली कीर्ती. म्हणून मरावे परी कीर्ती रूपी उरावे. आपली कीर्ती जिवंत राहिली पाहिजे यासाठी आपल्या मुलाबाळांना चांगली संस्कार द्या, आपल्या मुलाबाळांना चांगली शिकवण द्या. कारण फक्त पैसा कमावून मनुष्य जिवंत राहू शकत नाही. जिवंत राहायचं असेल तर एक सुसंस्कृत व्हा, समाजासाठी असं कार्य करा की समाजाने आपल्याला आठवण ठेवलं पाहिजे. नाहीतर आपल्या मुलाबाळांना असं शिकवण द्या की आपल्या मुलाबाळांच्या नुसार आपण जिवंत राहिलो पाहिजे. आणि एवढं सांगून जर एखादा व्यक्ती ऐकत नसेल, जाऊ दे बाबा मी माझं जीवन आहे तसं जगतो, तर संत म्हणतात यात नुकसान कुणाचं? हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
तरी दुसरा येईल हे जरी नाही काल,
हो हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
हे जरी नाही काल, तरी दुसरा येईल हे जरी नाही काल.
हो सर ते शेवटी बा काळ बांधून नेईल, सर ते शेवटी बा.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
हो एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
हो पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
म्हणून तर संत म्हणतात आता तरी सावध व्हा, आपलं नुकसान करून देऊ नका. या जन्माचं मूळ काय? जन्माचे मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घ्यावा. मग त्या देवी माते पुढे प्रार्थना करा, त्या भवानी आई पुढे प्रार्थना करा की माझं मन तुझ्यामध्ये लागलं पाहिजे. याच्यासाठी काय कर, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपू दे त्याला, तिकडच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आता सासरा म्हणजे आपल्या पतिदेवाचे वडील नाही बरं का, नाही तर उद्यापासून सुरू होईल सासरा माझा गावी गेला तिकडं खपू दे त्याला, असं होता कामा नाही. सासरा म्हणजे कोण? महाराज म्हणतात हे भवानी, या माझी देवबुद्धी जागृत झाल्यामुळं या मनामध्ये जो अहंकार नावाचा सासरा राहत होता ना, तो थोड्या वेळासाठी बाहेर गेलेला आहे, त्याला परत येऊ देऊ नको. तो जर परत आला तर माझं मन तुझ्यामध्ये लागणार नाही. माया नावाची जी माझी सासू आहे तिला काय कर, ती खूप त्रास देते, तिला सुद्धा तिकडंच खपू दे, तिला रिटर्न परत माझ्याकडे येऊ देऊ नको. अशा प्रकारे त्यांनी एक एक मागणी मागण्यापेक्षा प्रत्येक एका एका नात्याला एका एका मोहबंधनाचं नाव सांगून म्हणतात काय, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आणि म्हणून इथं संत म्हणतात आता तरी जागे व्हा, हात लावून नशिबाला का रडतो सठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. इथं रडत बसू नका, आता तरी सर्व जागे व्हा आणि प्रत्येकाने त्या भगवंताचं नामस्मरण करायचे. सर्वांचे 2 मिनिट हातवर टाळी आणि प्रत्येकाने त्या भगवंताला आवाज द्यायचा आहे, देवा धाव माझ्यासाठी. मग काय म्हणायचंय, ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये.
ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
निधळावरी करा, निधळावरी कर ठेवली वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
प्रत्येकाने भगवंताचं नाम घ्यायचंय. आपल्या संस्कृतीबद्दल आपल्या मुलाबाळांना सुद्धा शिकवा, नाहीतर एक दिवस असं येईल की आपलीच लेकरं आपल्याला विचारतील.